आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरपरिषद निवडणुकीच्या कार्याला प्रशासनाकडून वेग, पण तयार झालेल्या मतदार यादीत अनेक त्रुटी व साशंका. सदर मतदार याद्या पूर्णपणे पारदर्शी करून स्वच्छ व चारित्र्यवान उमेदवारच सभागृहात जावा, मानश्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी तथा हेमंत चौघुले यांचे ठाम मत. संभाव्य होऊ घातलेल्या जत नगरपरिषद जतच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रशासकीय कार्याला चांगलाच वेग आला असून निवडणुकांपूर्वी मतदार याद्या प्रसारित झाल्या आहेत. जतचे मोहन उर्फ भैया कुलकर्णी तथा जत माहिती अधिकार कार्यकर्ते श्री हेमंत चौघुले यांनी मात्र या मतदार याद्यावर साशंका व्यक्त केली असून त्रुटीयुक्त असलेल्या या मतदार याद्यामुळे जत नगर परिषदेत अभ्यासू व चारित्र्यवान नगरसेवक म्हणून सभागृहात जाण्याऐवजी सेटलमेंटधारी उमेदवार सभागृहात जाण्याची भीती लोम न्यूजच्या वतीने व्यक्त केली आहे. अशा या प्रवृत्तीमुळे जतच्या विकासाला खीळ बसणार असून सदर मतदार याद्या पूर्णपणे पारदर्शी करून त्रुटीनिहाय कराव्या, असे श्री कुलकर्णी व चौघुले म्हणले. ऐकूया त्यांच्याच अभ्यासू भाषाशैलीमध्ये.
सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणूक सध्या जाहीर झाली आहे. त्यामध्ये अंतिम प्रभाग रचना झाली आहे आणि प्रभाग रचनेप्रमाणे प्रारूप मतदार याद्या नुकत्याच जाहीर केल्या होत्या. त्याच्यावर हरकती काल सोमवार तेरा तारखेपर्यंत होत्या, त्या वाढवून सतरा तारखेपर्यंत निवडणूक आयोगामार्फत करण्यात आल्या. पण ह्या संबंधित जाहीर केलेल्या प्रारूप याद्या अतिशय सदोष आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. दुसऱ्या प्रभागातले अनेक नावं समाविष्ट करून काही मंडळींनी जे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत त्यांनी बी एल ओ, नगरपालिकेचे कर्मचारी यांना हाताशी धरून फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे. वेगवेगळ्या प्रभागातले ज्या ठिकाणी प्रभाग रचना नाही आणि भाग क्रमांक सुद्धा या ठिकाणी ज्यावेळी होतोय, आता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात, शिंगणापूर, बाज, आसंगी, करगणी, बेडग, सांगली अशा प्रकारचे हितचिंतक, नातलग यांची नावं या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आम्ही निवडणूक आयोगाकडे प्रत्येकाच्या बद्दल वैयक्तिक आणि सामुदायिक तक्रार या ठिकाणी केली आहे. प्रभाग रचनेप्रमाणे ज्या प्रभागात
नमस्कार, मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रसिद्ध करण्याची जी प्रारूप मतदार यादी होती त्यात प्रत्येक वार्डात दोनशे ते तीनशे हरकती आलेल्या आहेत. साधारणतः अकरा प्रभागामध्ये दोन हजार ते अडीच हजार आणि आता दोन दिवस वाढवले गेले तर अशा अडीच ते तीन हजार हरकती ह्या प्रत्येक प्रभागात आलेल्या आहेत. टोटल अकरा प्रभागात अडीच ते तीन हजार हरकती आलेल्या आहेत. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदच्या परिशिष्ट आठ प्रमाणे जी यादी प्रारूप रचना यादी प्रसिद्ध झाली होती त्यांचं रचना व नकाशा त्या परिशिष्ट आठ प्रमाणे असणं अपेक्षित होतं. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जत नगर परिषद जत परिशिष्ट चौदा अनुसूची मध्ये जी प्रसिद्ध करलेली अंतिम प्रभाग रचना होती हे होणं अपेक्षित होतं. दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्याचे प्रारूप मतदार यादी राज्य निवडणूक आयोग क्रमांक राज्य निवडणूक आयोग नगर परिषद दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक नऊ सहा दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस यानुसार जी अधिसूचना जारी केली होती त्याप्रमाणे ती होणं अपेक्षित होती. हे सगळं होत असताना प्रारूप मतदार याद्या अंतिम कर अंतिम करण्याच्या ज्यावेळी वेळ होती त्यावेळी रस्ते, नद्या, प्रगण, वस्त्या, ओढा व इतर बाबीशी सुसंगत नाहीत असं प्रत्येक प्रभागात दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील जे काही वास्तव्यास लोक नाही आहेत त्यांची नावे नऊ आणि दहा मध्ये गेले. प्रभाग क्रमांक नऊ मधली, दहा मधले, अकरा मधले नावे प्रभाग क्रमांक आठ मध्ये आलेले आहेत. प्रभाग क्रमांक पाच सहा मधून प्रभाग क्रमांक सात मध्ये गेले आहेत. अशा प्रत्येक प्रभागात किमान शंभर दोनशे हरकती आल्या आहेत. जे नागरिक तिथे त्या प्रभागात वास्तव्यास नाहीत, रहिवासीच नाहीत, तिथे त्यांची नावे आली कशी, हा संशोधनाचा मुद्दा आहे. ह्या सर्वांवर आम्ही हरकती घेतल्या आहेत. आमची निवडणूक आयोगाला जे काय प्राधिकरण अधिकारी आहेत यांच्याकडे तक्रार दाखल केली, यांचं काम आता असणार आहे की आपण स्थानिक चौकशी करावी, बीएलओच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी. ज्या बीएलओनी या गोष्टी करण्यास अनुमती दिली आहेत किंवा नजर चुकीने झाली असतील यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. परत हे सगळं झाल्याच्या नंतरच सर्व जितक्या हरकती आल्या त्या प्रत्येकाची सुनावणी होणं अपेक्षित आहे. त्या प्रत्येकाची सुनावणी होऊन त्या प्रत्येक आक्षेपाचं म्हणजे त्यांचं जे संगनमतदान जे केलेलं आहे हे सगळं चुकीचं जे आम्ही बाहेर करतोय ह्या सगळ्याला तुम्ही उत्तर देणं अपेक्षित आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी. हे सर्व झाल्यानंतरच अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करावी, अन्यथा याच्यावर आम्ही कडक कारवाई करण्याचा उपोषणाचा इशारा देत आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.